राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी kolhapur दौऱ्यादरम्यान पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. पंचगंगा नदीमुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी तातडीनं आदेश देत त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधींसोबत बैठक घेत प्रलंबित कामांचा आढावा घेतला. kolhapur महापालिका, केशवराव भोसले नाट्यगृह, अंगणवाडी इमारत आणि पन्हाळ्यावरील कामांना गती देण्याचे निर्देश त्यांनी दिले. यावेळी अजित पवार यांनी कंत्राटदारांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. दर्जेदार काम करा, अन्यथा ब्लॅकलिस्ट करू, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. कामाच्या गुणवत्तेवर कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही, असं त्यांनी ठणकावलंय.
मी तर प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय, आज पण मी मीटिंगमध्ये तोच आढावा घेतला की दर्जेदार कामं झालीच पाहिजे, नाहीतर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टला टाका आणि त्यांच्याकडनं ते वसूल करून घ्या. आम्ही अजिबात कुणाचाही मुलाहिजा ठेवत नाही, याच्यामध्ये राजकारण करण्याचं कारण नाही. कामं तुम्ही तर सगळ्या महाराष्ट्रात मी फिरत असतो तेव्हा तुम्ही बघत असता माझ्या प्रत्येक वेळेस तिथं सूचना काय असतात. त्याच्यामुळं तुम्ही आता तसं सांगितलं, इथं आयुक्त आहेत, आयुक्तांनी त्याची नोंद घ्यावी. आताही त्या 100 कोटीमधले मला वाटतं 23 कोटी रुपये दिलेले आहेत, बाकीचे कोटी रुपये देणं आहे, आम्ही ते पाठवू, परंतु ते देत असताना रस्ते मात्र दर्जेदार झाले पाहिजे. आता मी त्यांना हेही सांगितलं की काही तुम्ही प्लॅन एस्टिमेट करून टेंडर सगळं करून फार वर्क ऑर्डरपर्यंत या, पावसाळा संपला की आम्ही तुम्हाला ते निधी देतो आणि ती पुढची कामं चालू करा.
दादा, जिल्ह्यामध्ये पेक्षा जास्त मद्य परवाने हे राजकीय नेत्यांशी संबंधित आणि त्यातही भाजपच्या जास्त आहे असा आरोप.
आपल्याला एक सांगा, 1972 नंतर एक देखील नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. कधी? 1972 नंतर. बऱ्याचदा आमचे पत्रकार मित्र त्या विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सगळी बारकाईनं माहिती घेत नाही आणि त्यांना कुणी सांगितलं तर तेवढाच प्रश्न विचारतात. पण मी एक्साईजचा मिनिस्टर आहे, 72च्या नंतर कुठलाही नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. पण काही मद्य परवाने एका भागातनं दुसऱ्या भागामध्ये इथला रद्द करून दुसऱ्या भागात कुणी नेत असेल तर त्याला आपण परवानगी देतो. मधल्या काळात तुम्हाला आठवत असेल, चंद्रपूरला दारूबंदी केली त्यावेळेस तिकडचे बरेचसे मद्य परवाने दुसऱ्या वेगवेगळ्या भागात काहींनी नेले. आता तुमच्याकडं असणारे मद्य परवाना हा तुम्ही कुणाला द्यावा हा तुमचा अधिकार आहे, तो काय आमच्या राजकीय लोकांचा अधिकार नाही. त्याच्यावर त्याला तर मुभा आहे की तुम्ही कुणाचा मद्य परवाना घेताय तो तुमचा मद्य परवाना दुसरीकडे शिफ्ट करताना पण तिथं शाळा आहे का, आम्ही तिथल्या महिलांचा विरोध आहे का, जे काही नियम त्याच्यामध्ये लावलेले आहेत त्या नियमाचं पालन करून ते तिथं मद्य परवाना घेऊन तिथं दुकान टाकू शकतायत का हे आपण बघतो. त्याच्यामुळे नवीन कुठलाही मद्य परवाना दिलेला नाही.
स्थिती निर्माण झाली, त्याला एका बाजूला अलमट्टीचं तर कारण असू शकेलच, मात्र ज्या पद्धतीचे रस्ते तयार केले गेलेले आहेत, भराव टाकले गेलेले आहेत, हा एक मुद्दा प्रकर्षानं पुढे आला आहे आणि त्यातच आता शक्तीपीठ महामार्ग हा आधीपासूनच एक मुद्दा आहे.
कुठं भराव टाकले गेले हे आपल्याला आत्ता आपल्या kolhapur शहराच्या जवळ जो काही ब्रिज आहे त्याच वेळेस गडकरी साहेब आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असे भराव टाकण्याच्या ऐवजी जेवढं पात्र आहे तेवढे आर्च किंवा तेवढे कॉलम उभे करून त्याच्यातून पाणी जाऊन द्या आणि भराव जरा थोडासा खर्च वाढला तरी चालेल, परंतु ॲक्च्युली जिथं जमीन सुरू होते तिथं भराव टाका, म्हणजे ते बॉटलनेक होतो तो होणार नाही.
गगनबावडा.
तशा पद्धतीनं सूचना आपण दिलेल्या आहेत. कारण माणूस अनुभवातनंच त्या सगळ्या गोष्टी, आता टेक्निकल बाब हे टेक्निकल लोकांनी पाहिली पाहिजे, बघितली पाहिजे की वरनं पाण्याचा येवा किती येणार आहे, तिथनं पाणी पास किती होणार आहे, येणारा येवा सगळ्याच्या सगळा त्या ब्रिजच्या खालनं पास होईल का, ह्या गोष्टी ह्या मधल्या काळामध्ये लक्षात आल्या. त्याच्यामुळं अनेक ठिकाणी सरकारने ठरवलं आता गोल पाईप आपण टाकायचो क्रॉसिंगच्या करता, ते न टाकता तिथं आर्च करायचे किंवा असे डक्ट असतात मोठे 6 बाय अशा काही साईजचे 5 बाय 4 का 6 बाय असं, तशा पद्धतीनं आपण सुरू केलेलं आहे.
दादा, त्याला जोडून एक प्रश्न. आपण पोहोचलोय का हे जाणून घ्यायची इच्छा आहे.
सभागृहामध्ये मी सांगितलेलं आहे, केंद्र सरकारने ह्याबद्दल देशातल्या सगळ्या राज्यांना ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्यांचं काय खर्च असला पाहिजे, कर्ज किती असलं पाहिजे, त्यांच्या उत्पन्नाच्या किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या नियमामध्ये आज ह्या देशातली 3च राज्य बसतात, एक गुजरात, महाराष्ट्र आणि अजून एक राज्य आहे, त्याच्यात आपण बसतोय. आम्ही आर्थिक शिस्तीनंच पुढं चाललेलो आहे, आपण काही काळजी करू नका. आपलं राज्याचं उत्पन्न यंदा मी अर्थसंकल्प 7.5 लाख कोटी आणि आत्ता पुरवणी मागण्या 50,000 कोटी, एक 2-5 हजार पुढं मागं होईल, पण अंदाजे 8 लाख कोटीच्या मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण निधी देतोय. आपण निधी देत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आत्ता पगार पण काही काही राज्यांची होत नाही, उलट आपण पगार ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं काही दिवस आधी करतोय, ह्याचा GR पण मी तुम्हाला आत्ता दाखवलेला आहे. काही बाबतीमध्ये आपण सांगितलं तसं मला पण आज सकाळी निवेदन आली, त्यामध्ये 7.5-8 हजार कोटी रुपये PWDचे सोडलेले आहेत. पुढच्या टप्प्यातले पण पैसे आम्ही तातडीनं सोडणार आहे. कुठल्याही परिस्थितीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये केलेल्या कामाचे निधी हे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला वेळेत कसे मिळतील ह्याच आमचा कटाक्षाने प्रयत्न राहणार आहे.
आणि तो आम्ही करू. आपण त्याबद्दल काही काळजी करू नका. दुसरी गोष्ट, जिथं कामं निकृष्ट होतील, खराब होतील, तिथं मात्र चौकशी केल्याशिवाय तिथला निधी दिला जाणार नाही, कारण हा जनतेचा पैसा आहे. पै पै व्यवस्थितपणे खर्च झाला पाहिजे आणि त्याकरता आपण तशा पद्धतीनं पुढं चाललेलो आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.